नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद ग्रामपंचायतीकडून प्लास्टिक बंदीचा मोठा निर्णय. प्लास्टिक पिशव्यांचा वापर आढळल्यास दोन हजार रुपयांचा दंड. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील कचऱ्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीत प्लास्टिक पिशवी बंदी घालण्याबाबत ठराव मंजूर केला असून याबाबत व्यापारी मंडळाला कळविण्यात आले होते. असे असताना देखील व्यापाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा वापर केला जात असल्याचे दिसून आल्याने दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सरपंच राजेंद्र मस्कर, उपसरपंच सागर कंठे, सदस्य विलास उर्फ बाळू धोंडू जगे, संदीप पाटील तसेच ग्रामविकास अधिकारी विशाखा पाटील यांनी व्यापारी मंडळाची बैठक बोलावून दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस पासून पूर्णपणे प्लास्टिक पिशव्या बंदीचा मोठा निर्णय घेतला असून एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्लास्टिक पिशव्यांचा वापर आढळल्यास कायदेशीर दोन हजार रुपयाचा दंड आकारण्यात येईल असे लेखी पत्र व्यापारी मंडळाला ग्रामपंचायतीकडून देण्यात आले आहे. यावेळी व्यापारी मंडळाचे अध्यक्ष निलेश काठोळे, संदीप मस्कर, सुभाष दामोदरे, मिलिंद ठाकरे, संदीप किस्मतराव, सतीश भुसारी, पुंडलिक काठोळे, सचिन खडके आदी उपस्थित होते. वासिंद ग्रामपंचायतच्या माध्यमातून वासिंदमध्ये पा प्लास्टिक मुक्त वासिंद म्हणून आपण जे आता आवाहन केलंय व्यापारी मंडळाला, काय सांगाल आपण प्लास्टिक बंदीबाबत?
नमस्कार, माझं नाव राजेंद्र सीताराम म्हस्कर. मी सरपंच म्हणून ग्रामपंचायतमध्ये काम पाहतो. माझ्यासोबत ग्रामपंचायतचे उपसरपंच सागरजी कंठे आहेत, ग्रामविकास अधिकारी विशाखा पाटील आहेत आणि ग्रामपंचायतचे सर्व माझे ग्रामपंचायतचे सदस्य. वासिंदमध्ये जेव्हा डम्पिंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता आणि मग तो डम्पिंगचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आमच्या घंटागाडी आणि कलेक्ट करणारी जी मोठी गाडी आहे ती ती डम्पिंगपर्यंत पोचू शकत नव्हती. त्यामुळे दोन ते तीन दिवस पूर्ण वासिंदमध्ये कचरा थांबून साचून राहिला आणि मग त्याचा परिणाम पूर्ण गावामध्ये दिसून येत होता. लोक व्हॉट्सॲपवर चर्चा करत होते की कधी उचलणार, परंतु ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि सर्व माझे ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही पुन्हा एकदा दुसरीकडे डम्पिंगचा जागा उपलब्ध करून घेतली आणि मग तिथे पुन्हा तो डम्पिंगचा प्रश्न इकडनं आम्ही करून ते तिकडं घेऊन जात होतो डम्पिंग कचरा. परंतु नंतर असं उपसरपंचाच्या निदर्शनात आलं की आपण मागे जसा क डम कचरामुक्त गाव करायचा असेल तर प्लास्टिक बंदी घेणं गरजेचं होती आणि मग ती प्लास्टिक बंदी घेण्यासंदर्भात मग व्यापारी मंडळाशी आम्ही सविस्तर चर्चा केली. त्यांच्याही काही सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यांचे अध्यक्ष होते, पदाधिकारी होते आणि मग त्या माध्यमातून आम्ही तो निर्णय एकमतानं ठाम झालो आणि निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायतच्या वतीनं. आणि त्याच्या पूर्णतः मार्केटमध्ये जे जे दुकानदार आहेत त्यांना प्रत्येकाला त्या नोटीसी देऊन ते आम्ही प्लास्टिक बंदीचं आवाहन करणार आहोत. आणि सगळ्या गावातील सर्व कुटुंबांनी आणि खास करून महिला वर्गांनी की आम्हाला जर ग्रामपंचायतीला प्लास्टिक बंदीच्या संदर्भात सहकार्य केलं तर निश्चितपणानं गावामध्ये होणारा जो केर कचरा आहे त्याला आळा बसेल आणि गाव स्वच्छ आणि सुंदर दिसेल.
प्लास्टिक बंदीबाबत ग्रामपंचायतने यापूर्वी दोन तीन वेळा प्रयत्न केला आहे, परंतु हे प्रयत्न फेल झालेले आहेत. तर आता जी भूमिका तुम्ही घेतली ती नक्की सक्सेस करणार की कसं काय, की फक्त सोडून देणार ॲक्शन घेऊन?
हा प्रश्न आम्ही आमच्या मीटिंगमध्ये चर्चा केली, कारण एखादी योजना किंवा एखादं नियम बनवलं तर त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं खूप गरजेचं आहे. तर व्यापारी मंडळाच्या सगळ्या सदस्यांनी तीही आम्हाला सूचना केली, जर तुम्ही नियम बनवताय तर त्याचा कठोर पद्धतीनं त्याची कारवाई करा आणि त्याची अंमलबजावणी पूर्ण गावामध्ये झाली पाहिजे. तर त्या त्या मताशी आम्ही सगळे एकमतानं सहमत आहोत. एक प्रत आम्ही पोलीस स्टेशनलाही दिलेली आहे. अधिनियमाप्रमाणे जी काही आम्हाला कारवाई करता येईल, जर प्लास्टिक कोणाला आढळून आलं मुदतीच्या नंतर तर निश्चितपणानं त्याला आर्थिक दंडही केला जाईल आणि वेळ पडली तर पुन्हा पुन्हा जर त्यांच्याकडनं त्या पद्धतीच्या चुका होत असतील तर आम्ही दंडात्मक कारवाई करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.